आदिवासी आश्रमशाळांमध्ये एक फेब्रुवारीपासून नवीन वेळापत्रक लागू होणार. आदिवासी विकास मंत्री डॉक्टर अशोक उईके. आदिवासी समाजाला मुख्य प्रवाहात आणण्यासाठी सेवा सुविधांकरिता भरघोस निधी उपलब्ध केला जाईल. गडचिरोली, दिनांक तेवीस. आदिवासी विकास विभागाच्या अनुदानित आणि शासकीय आश्रमशाळांच्या वेळेत एक फेब्रुवारीपासून बदल होणार असून शाळा आता सकाळी अकरा वाजल्यापासून सुरू होतील, अशी माहिती आदिवासी विकास मंत्री डॉक्टर अशोक उईके यांनी दिली आहे. धानोरा तालुक्यातील सोडे येथील शासकीय माध्यमिक कन्या आश्रमशाळेत आयोजित आदिवासी पालक आणि लाभार्थी मेळाव्यात ते मार्गदर्शन करत होते. या कार्यक्रमाला आमदार डॉक्टर मिलिंद नरोटे, आदिवासी विकास विभाग नागपूरचे सहआयुक्त दिगंबर चव्हाण, सरपंच पूनम किरंगे तसेच प्रकल्प अधिकारी राहुल मीना गडचिरोली, नमन गोयल भामरागड, कुशल जैन अहेरी आणि इतर मान्यवर उपस्थित होते. मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांच्या नेतृत्वात महाराष्ट्र गरिबांच्या कल्याण आणि विकासासाठी वाटचाल करीत आहे. त्यांच्यासोबत राज्याचा आदिवासी विकास विभाग देखील भरारी घेईल, याबाबत मी आपणास आश्वस्त करतो, असं त्यांनी सांगितलं आहे. आदिवासी समाजाला मुख्य प्रवाहात आणण्यासाठी आणि आश्रमशाळा तसेच वसतिगृहांमध्ये आवश्यक सुविधांसाठी लागणारा निधी उपलब्ध केला जाईल, असंही त्यांनी स्पष्ट सांगितलं आहे. डॉक्टर उईके यांनी सात फेब्रुवारी रोजी विविध शाळांमध्ये अधिकाऱ्यांचा मुक्काम होईल असं जाहीर करताना प्रकल्प अधिकाऱ्यांना स्वायत्त निर्णय घेण्यासाठी सर्वाधिकार देण्याचा शासन निर्णय लवकरच नि निर्गमित होईल असं सांगितलं. एकही आदिवासी विद्यार्थी शैक्षणिक सुविधांपासून वंचित राहणार नाही, यासाठी अधिकाधिक शाळा आणि वसतिगृह उभारण्यात येतील, असंही त्यांनी स्पष्ट केलं आहे. कार्यक्रमात विद्यार्थिनींनी आणि पालकांनी मनोगत व्यक्त केले. तसेच विविध योजनेच्या लाभार्थ्यांनी आपले मनोगत व्यक्त करताना आर्थिक मदतीमुळे व्यवसाय सुरू करून रोजगार निधी उपलब्ध करून दिल्याबद्दल आदिवासी विकास विभागाचे आभार मानले. तसेच घरकुलाची रक्कम वाढवण्याची मागणी केली. यावेळी शबरी आदिवासी विकास महामंडळाच्या वित्तीय सहाय्याचे आणि जात प्रमाणपत्रांचे वाटप मान्यवरांच्या हस्ते करण्यात आले. या कार्यक्रमाचे प्रास्ताविक प्रकल्प अधिकारी राहुल मीना यांनी केले. मेळाव्याला मोठ्या संख्येनं विद्यार्थी, पालक आणि विविध योजनांचे लाभार्थी उपस्थित होते.